नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, सध्या देशभरात नव्हे तर जगभर, विशेष करून अमेरिकेमध्ये जेफ्री एपस्टीन नावाचं नाव चर्चेत आहे. असंच एक पूर्वी नाव चर्चेत होतं, म्हणजे आता जेफ्री एपस्टीनचं प्रकरण समोर येतं आहे, आलं आहे प्रकरण समोर, तर आपल्या लक्षात येतं लगेच नाव चार्ल्स शोभराज याचं, की साधारणपणे नव्वद ते दोन हजार ह्या दशकामध्ये ज्यांनी जगभर ज्याचं नाव गाजलं होतं आणि जगातल्या अनेक देशांना ज्यांनी बनवलं होतं, फसवलं होतं, असा चार्ल्स शोभराज आणि वरच्या पातळीवरचा गुन्हेगार तो, भुरटा चोर नव्हे, वरच्या पातळीचा गुन्हेगार, तसा हा जेफ्री एपस्टीन. तर म्हणून जेफ्री एपस्टीनचं नाव समोर लगेच लक्षात आपल्या येतं की चार्ल्स शोभराजचं नाव लक्षात येतं. म्हणजे हे आता खरं तर ही दोघंही दिवंगत माणसं आहेत. हे आता मेलेलं भूत जिवंत करण्यासारखं आहे, मेलेलं भूत उकरून करण्यासारखा हा प्रकार आहे. हा जेफ्री एपस्टीन जो आहे हा दोन हजार एकोणीसलाच खरं तर गेलेला आहे. तो तुरुंगात होता आणि तुरुंगातच तो मृत झालेला आहे. त्यांनी काय केलेलं आहे तर अनेक देशांना त्यांनी देशातल्या मोठ्या लोकांना, मोठ्या वर्तुळातले उद्योगपती, राजकारणी, असे जे मोठे हस्ती असतात, असे जे मोठे जे लोक असतात, मोठे गुन्हेगार, ते मोठे गुन्हेगार त्यांच्या तोडीच्या माणसांना त्यामध्ये गुंतवतात. ते कोण लहानसहान माणूस शोधत नाहीत. तर हा जो जेफ्री एपस्टीन आहे त्यांनी बहुसंख्य देशातल्या मोठमोठ्या माणसांना त्यात गुंतवलेलं आहे. म्हणजे राजकारणी, राजकारणातले आणि उद्योजकातले लोक, असे मोठ्या लोकांना त्यांनी आपल्या कयात घेतलं, आपल्या अंकित केलं गोड बोलून, आणि त्यांना त्यांनी फसवलेलं आहे, विविध मार्गाने फसवलेलं आहे आणि गुंत विशेष म्हणजे गुंतवलेलं आहे, विविध प्रकरणांनी त्यांनी अडकवलेलं आहे. म्हणजे हे लोक असे अडकतात ह्या अशा मो अशा मोठ्या गुन्हेगारांच्या संपर्कात आल्यावर, मोठे राजकारणी असोत किंवा मोठे उद्योजक असोत, हे लोक अडकतात. त्यांना लक्षात येत नाही की आपण अडकतो याच्या, गुंततो याच्यामध्ये. पण हे गुन्हेगारच एवढ्या पातळीवरती असतात, एवढे धुरंधर असतात, एवढे धोरणी मुत्सद्दी हुशार असतात. हुशार चांगल्या अर्थाने नव्हे, वाईट अर्थाने हुशार, की ते समोरच्याला सहजगत्या अनेक प्रकरणांमध्ये गुंतवत असतात, अडकवत असतात. आणि यांचे मोठमोठे व्यवहार असतात की जे आपल्या सामान्य माणसांच्या आकलनापलीकडचे. तर अशा व्यवहारांमध्ये, अशा प्रकरणांमध्ये <clears throat> ह्या जेफ्री एपस्टीनने अनेक मोठमोठ्या राजकारण्यांना, म्हणजे अमेरिका, फ्रान्स, इटली, स्वीडन असे मोठमोठे देश, इंग्लंड, आणि त्यामध्ये आत्ता काहींचं मत असं आहे, म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांचंही मत असं आहे की भारतातली काही नावं आहेत.
भारतातले काही राजकारणी, काही उद्योजकतातली माणसं ह्यांची नावं त्यात असू शकतात असं पृथ्वीराज चव्हाणांसकट अनेकांचं म्हणणं आहे. तर मुळामध्ये हे प्रकरण पाच वर्षापूर्वीचं आहे, म्हणजे दोन हजार एकोणीसलाच हा गेलेला आहे, म्हणजे सहा सात वर्ष त्याला जाऊन झालेली आहेत. मग त्या साधारणपणे दोन हजार दहा ते एकोणीस या कालखंडातलं हे साधारण प्रकरण आपण म्हणूया. तर या कालखंडामध्ये या नऊ दहा वर्षाच्या काळामध्ये जे जे मोठ्या पदावर, मोठ्या हुद्द्यावर आणि मोठ्या वर्तुळामध्ये वावरत होते ते लोक ह्यात फसलेत की काय, याच्या जेफ्री बायकॉटच्या जेफ्री एपस्टीन आहे त्याला फसलेत की काय, असाही ह्यामध्ये प्रश्न येतो. आणि म्हणून ती फाईल जी आहे आत्ता त्याची मोठी फाईल ती अमेरिकन संसदेकडे, अमेरिकन प्रशासनाकडे आहे आणि अमेरिकेतली संसद ती फाईल खुली करणार, ओपन करणार, उघडणार असं आता म्हटलं जात आहे. कारण तिथेही जे डोनाल्ड ट्रम्प आहेत राष्ट्राध्यक्ष, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे अनेकांना नको आहेत. अनेक तिथल्या अनेक राजकारण्यांनाही, उद्योजक जगतालाही आणि जगा जगातल्या अनेक देशांनाही. त्यामुळे त्यांच्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधातले लोक आहेत ते फाईल उघडा असंच म्हणतायत. तर डोनाल्ड ट्रम्प एक राष्ट्राध्यक्ष आहे, राजकारणी आहेत, त्यापेक्षा ते एक उद्योगपतीही आहेत, मोठे उद्योजकही आहेत. त्यामुळे ही फाईल जो उघडतील तेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनाही राजीनामा द्यावा लागेल असंही म्हटलं जातं आहे. पण त्याचबरोबर भारतातले अनेक मोठ्या पदावरच्या व्यक्तींना राजीनामा द्यावा लागेल असंही म्हटलं जात आहे. आणि त्यामध्ये म्हणून पृथ्वीराज चव्हाण म्हणतात, पृथ्वीराज चव्हाण असं म्हणाले की कदाचित महाराष्ट्रातला म्हणजे दोन मराठी दोन तीन मराठी नावं त्यांनी घेतलेली आहेत, त्यापैकी महिन्या दोन महिन्यामध्ये पृथ्वीराज चव्हाणांचं म्हणणं एक महिन्यामध्येच फाईल मोकळी झाली, ती उघडली की दोन मराठी माणसांपैकी एक मराठी माणूस हा भारताचा पंतप्रधान बनणार. म्हणजे त्यांचा रोख आता कोणाकडे आहे आणि का असं बोल म्हणतायत, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे का की आपल्या मोठ्या वर्तुळातली नावं काही त्या फाईलमध्ये आहेत असं पृथ्वीराज चव्हाणांना म्हणायचं आहे का? तर ते स्पष्ट म्हणालेच आहेत की वरच्या पातळीवरची राज्यकर्त्यांची कोणाची नावं वर असू त्या फाईलमध्ये असू शकतात, त्यामुळे मराठी पंतप्रधान बनण्याची शक्यता अधिक आहे असं पृथ्वीराज चव्हाण यांचं म्हणणं आहे. यांनी स्पष्टपणे असं मत त्यांचं मांडलेलं आहे. परंतु मंडळी, आता मुळामध्ये हे जे भूत आहे हे मेलेलं भूत उकरण्याचा हा उकरून काढण्याचा हा एक प्रकार आहे, परंतु खरं काय खोटं काय हे लवकर कळेलच. चार शोभराजची ह्या वेळेला आठवण झाली की चार शोभराजला पकडणारा माणूस हे आपला मराठी माणूसच होता, मधुकर झेंडे. मी जगाला अख्ख्या फ्रान्ससहित हा चार शोभराज पोर्तुगालचा, पण त्याने स्वतःच्या देशासह फ्रान्स, इटली, अमेरिका अशा मोठमोठ्या जर्मनी अशा मोठमोठ्या देशांची कागदपत्रांची उलथापालथ त्यांनी केली होती.
मोठमोठ्या देशांनी त्यांनी फसवलं होतं. त्याला अखंड जगाला तो हवा होता. तर शेवटी त्याला मराठी माणसांनीच एका पकडलं, एका मराठी पोलीस शिपायांनी, मोली पोलीस बहादुरांनीच त्याला पकडलं. मधुकर झेंडे असं त्या बहादुरांचं नाव, त्यांनी पकडलं त्यांना आणि त्यांनी त्यांच्या देशाच्या पोर्तुगालच्या ताब्यात दिलं. हा चार्ल्स शोभराज आत्ता एक दहा एक वर्षापूर्वी, आठ दहा वर्षापूर्वीच वारलेला आहे, गेलेला आहे. तर दिल्लीच्या तुरुंगात, तिहार तुरुंगात हा चार्ल्स शोभराज होता. तर तिथून तो तिथल्या प्रशासनाच्या हातावर तुरी देऊन पळाला आणि शेवटी त्याला गोव्यामध्ये एका हॉटेलमध्ये, रेस्टॉरंट्समध्ये त्याला रेस्टॉरंटमध्ये त्याला पकडलं गेलं. तर तशा धर्तीवरचा हा चार्ल्स शोभराजचाच भाऊ शोभेल असा जेफ्री एपस्टीन आहे. त्यामुळे जेफ्री एपस्टीनचं नाव घेतल्यावर लगेच आपल्याला आठवतो तो चार्ल्स शोभराज. मंडळी, ह्यामध्ये खरं काय खोटं काय हे खरंच लोकांसमोर, सर्वांसमोर यायला पाहिजे. ती फाईल खरंच उघडली पाहिजे, म्हणजे त्यात खरं काय खोटं काय हे कळून चुकेल आणि दूध का दूध पाणी का पाणी हेही होऊन जाईल. म्हणजेच कुणाच्या शंकेला वाव राहणार नाही, कुणाच्या शंका मनामध्ये शंका राहणार नाही. यावर आपलं काय मत आहे, आपलं काय म्हणणं आहे, आपण जरूर मांडावं, आपला अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.